जय श्रीराम. बावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला काल श्रीराम सांस्कृतिक व पर्यटन महोत्सवात आपण जे अभूतपूर्व प्रतिसाद दिलं त्यासाठी आपले मनापासून आभार. हा आपल्या रामटेकचा महोत्सव आहे आणि आज सर्वांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे की आज पद्मश्री उदित नारायण यांच्या समवेत त्यांचे सुपुत्र श्री आदित्य नारायण हे देखील येत आहे. उदित नारायण यांच्या नावाने पंचवीस हजार हिट गाण्याचा विक्रम आहे आणि सोबत आदित्य नारायण देखील येत आहे. हा दुग्ध शर्करा योग आहे. सर्व रामटेकच्या जनतेला आणि आजूबाजूच्या सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की आपण वेळेपूर्वी येऊन आपली जागा आरक्षित करावी. महिला बचत गटाच्या या स्टॉलला काल भरपूर प्रतिसाद दिला. अतिशय सर्व नागरिकांसाठी व्यवस्थित आसन व्यवस्था आपण या ठिकाणी केलेली आहे. आपल्या सर्वांना मी सांगू इच्छितो की मोबाईलमध्ये गर्दी असल्यामुळे रात्री मोबाईल सुरू राहत नाही, त्यामुळे आपण सर्व लोकांनी सहा वाजता येऊन आपलं स्थान आरक्षित करावं. उशीर आल्यास आपल्यास कुठल्या पद्धतीची गैरसोय होऊ शकते, किंबहुना सुरक्षा अधिकारी आपल्याला थांबवू शकतात. त्यामुळे कृपया आपल्या सर्वांना माझी आग्रहाची नम्र विनंती आहे की आपण सहा वाजता येऊन आपले स्थान आरक्षित करावे व माननीय उदित नारायण हे भारताचे सुविख्यात गायक आहे, त्यांचा कार्यक्रम रामटेकला होणं हे आपल्या सर्वांसाठी अतिशय आनंदाची बाब आणि आपल्या सर्वांसाठी एक संधी आहे. आपण सर्वांनी या संधीचा लाभ घ्या आणि माननीय उदित नारायण आणि आदित्य नारायण यांच्या कार्यक्रमाला ऐतिहासिक गर्दीचा उच्चांक आपण गाठाल अशी मला अपेक्षा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.